दिवाळी सुरू झाली आहे, मुलगीला पण सुट्टी पडली आहे आणि नवऱ्याला पण काही दिवस सुट्टी आहे. मग माहेरी न जाता डायरेक्ट सासरी जायचा निर्णय फिक्स झाला. त्याआधी छानसा एक ड्रेस घातला आणि हो, तोंडाला कधी पावडर न लावणारी मी आता स्किन केअर चालू केली आहे. त्यानंतर बाहेर बोटभर आत गेलेल्या डोळ्यांना दिसत नाही म्हणून बॅटरी लावून घेतली. काय करणार, वयानुसार दृष्टी कमी येते हो. आठ दहा दिवस गावी जायचं असल्यामुळे आरंभला म्हटलं काळजी घे. आरंभ म्हणजे माझं छोटंसं घर. त्यानंतर सगळं फिक्स झालेलं आहे का बघितलं. त्यानंतर प्रवास चालू झाला. वाटेवर जाताना ही झाडे हिरवेगार पाहायला माझ्यापेक्षा मुलगीलाच जास्त आवडतं. प्रवास करून करून पोटाला पडला होता खड्डा. मग नवऱ्याला म्हटलं चला काहीतरी छानसं खाऊ. मग काय एका हॉटेलमध्ये थांबलो. मग जातानाच हे मामा म्हणाले, आलीस आता आलीस तर घोटभर चहा घे. आता या मामाला कोण सांगणार, घोटभर चहाने माझा ओठ पण भिजायचा नाही. मामाला नमस्कार केला आणि आत पोचलो. तर बापलेकीने ही मिसळ घेतली होती. मिसळवर छान असा ताव मारला आणि आता पोट भरलं आहे म्हणून प्रवास परत चालू केला. नानांना माझ्या हातच्या काही गोष्टी खायला आवडतात म्हणून नानांना एक गोष्ट खाण्यासाठी घेऊन आले होते. त्यांना टाटा बाय बाय केला आणि परत प्रवास चालू केला. माझ्या सासरी जाताना इतकं छान वातावरण असतं आणि इतकं हिरवंगार वातावरण, ते तुम्हाला कसं न दाखवता चालेल, त्यामुळे तुम्हाला पण दाखवत आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी या पद्धतीने छान अशा भाकरी करून घेतल्या, कारण कुठेही गेलं तर स्त्रियांना काही आराम नसतो. चला भेटू परत एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.